श्री स्वामी समर्थ. आज आहे तीस सप्टेंबर, वार मंगळवार आणि आजचा दिवस आहे दुर्गाष्टमीचा, ज्याला आपण महाअष्टमी म्हणूनही ओळखतो. नवरात्रीमध्ये हा दिवस फार खास मानला जातो. अगदी नवरात्रीचा प्राणच म्हणायला हरकत नाही. तर या दिवशी अनेक धार्मिक विधी, सेवा केल्या जातात, जसं की कन्यापूजन, होम हवन, कुंकुमार्चन, दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि त्यामुळेच या दिवसाला खूप महत्व आहे. तर अशा या पवित्र दिवशी काही खास उपाय केल्यास आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात असं म्हटलं जातं आणि असाच एक अतिशय प्रभावी उपाय आज संध्याकाळी महाअष्टमीच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे, ज्यामध्ये कापुरासोबत एक विशिष्ट वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि संकट दूर होतात. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होते आणि संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीचा मार्ग खुला होतो. तर ही कोणती वस्तू आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे, तर यावरचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली चॅनलचा लोगो आणि नाव आहे, त्याच्या खाली एक छोटासा त्रिकोण दिसेल, त्या त्रिकोणावर क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल किंवा थेट तुम्ही चॅनलवरती जाऊन सुद्धा हा व्हिडिओ शोधून पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.